एकता मंचचे अध्यक्ष प्राचार्य अजय कौल सर व ओशिवरा लोखंडवाला सिटीजन फाउंडेशनचे ट्रस्टी कॅप्टन राकेश कोएल्हो यांच्या संयुक्त विद्यमाने शंभर नागरिकांना संपूर्ण मोफत स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट दर्शन सुविधा व घरेलू कामगार यांना नोंदणी प्रमाणपत्र वितरण कार्यक्रम चिल्ड्रन वेलफेअर शाळेच्या हॉलमध्ये संपन्न झाला. यावेळी महिलांनी व आयोजक कॅप्टन राकेश कोएल्हो यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
या कार्यक्रममध्ये आज अ, आम्हाला अ, श- अजय कौल सर, अ, प्राचार्य अजय कौल सर अ, यांचं सहकार्य होता. अ, यांच्यासोबत, एकता मंच सोबत आपण मिळून अ, घरेलू कामगारचं जे स्कीम आहे स्टेट गव्हर्नमेंटचा, त्याच्यात अ, आपण एनजीओ तर्फे रजिस्ट्रेशन करून अ, पुढच्या वर्षी पण आपण जेवढे रजिस्ट्रेशन झाले त्यांच्या त्यांचं रजिस्ट्रेशन फी, रिन्युअल फी ते आपण भरून घेऊ. आणि अ, या स्कीम तर्फे ह्यांना फायनान्शियल मेडिकल ट्रीटमेंटसाठी तीस हजार रुपयाचा फायनान्शियल असिस्टन्स आहे किंवा ऍक्सिडेंटल डेथ मध्ये मेंबरचं जे लिगल एअर आहे त्यांना सेव्हन्टी फाय थाउजंडचा हे अमाऊंट आहे आणि परमनंट डिसेबिलिटीचा सेव्हन्टी फाय थाउजंड आहे. पार्शल पार्शल डिसेबिलिटीचा thirty six thousand five hundred असं कॉम्पन्सेशन आहे. तर हे स्कीम आपण आता जे जेवढे अ, घरेलू कामगार महिलांपर्यंत पोहोचवलं आहे, यापुढे आपण आणखीन बघू, आमच्या एरियामध्ये जेवढे घरेलू कामगार आहे तो त्यांच्यापर्यंत हे हा कार्यक्रम, अ, हा स्कीमचा जर जानकारी अ, जर पो- पोचली तर आपण त्यांचं पण नोंदणी करू. सर, अजय सर अ, यांच्याकडे जर आपण अ, लोकांच्या भल्यासाठी कुठलाही कार्यक्रम असला, त्यांच्याकडे जर जानकारी पोचली तर ते पुढे येऊन आमच्यासोबत काम करतात आणि आम्हाला वाट अ, दाखवतात. अक्कलकोटचा कार्यक्रम काय आहे, आमचं लाईफमध्ये एज्युकेशन वगैरे हे सर्व तर पाहिजेच, पण स्पिरिच्युअल स्पिरिच्युअल हे पण गायडन्स पण पाहिजे. तर अ, असं अ, आमच्याकडे थोडीशी एरियामधली लोक आली की त्यांना अक्कलकोट जायचं आहे आणि तिकडे अ, ब- मंदिराचं हे दर्शन वगैरे करायचं आहे. तर आपण काय केलं, अ, अ, प्राचार्य अजय कौल सर ह्यांना कळवलं की असं काय लोक आली आहेत आमच्याकडे, तर आपण शंभर लोकांचं ट्रिप जे आहे, जे फर्स्ट हंड्रेड आमच्याकडे आले त्यांचं आम्ही अ, पूर्ण ट्रिपचं भार जो आहे, फायनान्शियल भार आहे, ते आपण आमच्यावर घेतलं.
नमस्कार, माझे नाव रुपाली अशी दळवी आहे. कॅप्टन सरांनी आज जो कार्यक्रम ठेवलेला घरेलू कामगार अ, महिलांचा, तो खरंच खूप अ, सुंदर कार्यक्रम होता आणि त्या महिलांनी जो प्रसिद्ध प्रतिसाद दिला आणि त्या महिलांनी प्रति- प्रतिसाद दिल्याच्या नंतर जो त्यांचा आजचा जो आनंद होता तो द्विगुणित होता. कारण त्यांनी आमच्याकडे ज्या अशा महिला होत्या, त्यांनी आधी आम्हाला असं सांगितलं होतं की आमचे फॉर्म आधी भरून घेतले होते, पण त्यांनी कोणी काम नाही केलं. पण आमच्या जे पदाधिकारी आहेत त्यांनी जो एफर्ट घेतला आणि ते काम करून दाखवलं आणि त्याच्या मागचा जो आनंद आहे तो खरंच खूप मोलाचा आहे. कारण अं, आज जे काम झालेलं आहे ना, ते आधी नव्हतं झालं होतं, तर सरांनी हे काम करून दिलेलं आहे. आणि दुसरी एक अं, महत्वाची सूचना म्हणजे आम्ही अं, अक्कलकोट अं, च्या दर्शनासाठी जात आहोत आणि त्यासाठी आम्हाला शंभर भाविकांना सरांनी आणि अजय सरांनी आणि कॅप्टन सरांनी दोघांनी मिळून ति- तिकिटीचा मोफत खर्च हा दिलेला आहे. त्यामुळे भाविकही सगळे खुश आहेत आणि सरांसाठी सरांसाठी आमची हीच प्रार्थना असणार आहे की पुढे ही भवितव्यात सरांनी अशीच पुढे म- कामे के- करावी आणि सगळ्यांनी त्यांना तसाच साथ द्यावा. जर त्यांच्याकडे काही नसताना ते एवढं करू शकतात, तर विचार करा, जर त्यांच्याकडे जर पॉवर आली, त्यांच्याकडे जर पदवी मिळाली, तर ते खूप काही करू शकतील. माझी सगळ्यांना हीच विनंती आहे की कॅप्टनचं जर असे काम अ, अशी जी मदत करत आहात, त्यासाठी सगळ्यांनी तुम्ही आम्हाला प्रोत्साहित करा, हीच नम्र विनंती. धन्यवाद.
पहिल्यांदा राकेश सरांचे मी धन्यवाद मानेन आणि जे अतोनात प्रयत्न केले त्यांच्यामुळे हे आज आम्हाला सक्सेस झाले.
सगळ्या महिलांचा आणि सगळ्या भगिनींचा खूप फायदा झालेला आहे. खूप गरीब लोक आहेत, त्यांचा खूपच फायदा झालेला आहे. ज्यांच्या चार मुली आहेत, चार मुलं आहेत, शिक्षणाचे आहेत, त्यांना पुढे फायदा आहे. आणि हे केल्याबद्दल मी राकेश कोयला सरांचे धन्यवाद मानते.
मी रश्मी परब. मी आम्हाला मला आता पस्तीस वर्ष घरकाम करून झालेले आहेत. ए- आपल्या महाराष्ट्र राज्यात भरपूर सत्तेवर राज्य लोक, नेते येऊन गेले, पण अशी सुविधा आम्हाला कुणीच दिली नाही. कॅप्टन सर आणि सरा कॅप्टन सरांचे आणि अजय सरांचे ह्या यांनी आम्हाला एक आशेचा छोटासा का होईना किरण दाखवला आहे. पैसे आम्हाला मिळत नाही तर ना मिळत, साठ वर्ष आम्ही राहो की नाही, पण आम्हाला सध्या तरी एक आशेचा किरण दाखवलाय सरांनी. त्याच्यामुळे सरांचे खूप लाख लाख धन्यवाद.
ओशिवरा लोखंडवाला सिटीजन फाउंडेशन याच्या निमित्ताने यांच्या हस्ते, कॅप्टन राकेश सर यांच्या हस्ते सगळ्या महिलांना, दोनशे महिलांना घरेलू कामगार अशी योजना आली होती. तर त्यांनी आम्हाला सगळ्या महिलांना फॉर्म भरले आमचे आणि परत कोणत्याही महिलाला ऑफिसमध्ये जाता येणं जाणं न करता त्यांना घरपर्यंत फॉर्म आणून दिले. ही सर्वात चांगली गोष्ट इथे झालेली आहे. तर त्यांचा आम्ही खूप खूप आभार. परत आता काही दिवसापूर्वी शेगावचं दर्शन होतं, ते पण सरांच्या निमित्त, सरांच्यामुळे आमचं अ, सोयीचं झालेलं आहे. आणि आताच काही दिवसांनी आम्ही अक्कलकोट दर्शनाला जाणार आहोत. तर ते कॅप्टन राकेश सर आणि अ, अजय कौल सर यांच्या हस्ते आम्हाला सगळं अ, त्याचा लाभ मिळणार आहे. त्यांच्यासाठी खूप धन्यवाद आणि मी सरांची आणि अजय कौल सरांची खूप आभारी आहे.
प्राचार्य अजय कौल सर आणि कॅप्टन राकेश सर यांनी म्हटलं म्हणजे तिकिटांचं आमचं आयोजन त्यांनी केलेलं आहे, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहेत.
राकेश सरनी जे घरेलू कामगारांसाठी केलंय त्यांच्यासाठी मी मनापासून आभार मानते. आणि घरेलू काम कामवाल्यासाठी खूप विचार करतात दुसरे लोक, पण राकेश सरनी केलं त्याचं मी मनापासून आभार मानते.
राकेश सरांनी जे काही काम केलंय घरेलू महिलांसाठी ते खूप छान वाटलं आम्हाला, कारण इतर तर कोणी विचार करतच नाही, या काम करा आणि जा परत असं आहे. पण या ज्या सरांनी एक नवीन चांगलं अ, विचार केलेला आहे तो खूप छान वाटला. आणि हे मला असं वाटतं की प्रत्येक महिलाने हा फॉर्म भरावा, कारण याच्यामध्ये अ, तुम्हाला अ, सगळं काही सुविधा आहेत. जर तुमचा ऍक्सिडेंट झाला किंवा काही भविष्यामध्ये काही झालं तरी तुम्हाला याच्यामध्ये काही बेनिफिट आहेत, ते मिळतात आणि चांगलं आहे. मला तर खूप आनंद झाला. असंच मला असं वाटतं की मी जसं केलंय तसं सगळ्यांनी फॉर्म भरावा. खूप छान वाटतं. सरांचे मी आभार मानते मनापासून.
राकेश कोयला सर यांनी आम्हाला गेल्या वर्षी घरेलू कामगाराबद्दल फॉर्म भरून घेतले. एक वर्ष लागला. एक वर्षानंतर आज आम्हाला त्याचं सर्टिफिकेट मिळालेलं आहे. तर आम्ही कोयले सरांचं खूप आभारी आहोत.
राकेश कोयले सरांनी आमच्यासाठी एवढं केलं त्याच्याविषयी आम्हाला खूप आनंद आहे, कारण आमच्या कामगार लो- लोकांसाठी असं कोणी करत नाही. ह्या सरांनी केलं त्याच्यामध्ये आम्हाला खूप अभिमान आहे, कारण साठ वर्षानंतर ज्या बायकांना त्यांचे घर, त्या बायकांना कोणी कामं करू शकत नाही, काही नाही, पण त्या घरी बसून आम्हाला काही गोष्टी भेटणार, पैसे भेटणार, आमचं पुढे अं, हातपाय चालले नाही तर कामाला मदत होणार. त्याच्यासाठी आम्ही खूप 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 म्हणजे खूप आभारी आहे.
अजय सर व कॅप्टन राकेश सर यांनी आम्हाला अक्कलकोट स्वामी समर्थ दर्शन या करण्या करण्याचा विचारबद्दल thank धन्यवाद. आम माझी खूप इच्छा होती अक्कलकोटला जायची, पण घरचे पाठवत नव्हते, ह्यामुळे जायला भेटलं आहे अक्कलकोट स्वामी समर्थ दर्शनासाठी. सर, तुमचे खूप खूप आभार. आम्हाला ट्रिप ट्रिप निमित्त आम्हाला नेत आहात.
ओशिवरा लोखंडवाला सिटीजन फाउंडेशनचे एनजीओचे
राकेश कॅप्टन कोल्हे सर यांनी विविध माध्यमातून अनेक योजना राबवल्या. आमच्यासाठी घरेलू कामगार कल्याण मंडळाची योजना त्यांनी राबवली. तसंच अ, नेहमी ते आम्हाला सहकार्य करतात आणि अ, लाडकी बहीण योजनेत सुद्धा त्यांनी फॉर्म भरलेले, तेही आम- आमच्या आमच्यापर्यंत पाठ त्यांनी आमच्यापर्यंत या सगळ्या माहिती दिल्या. त्यांच्याबद्दल त्यांचे आम्ही आभारी आहोत. गेल्या महिन्यात त्यांनी मुंबई ते शेगाव दर्शन केलं, त्याच्यातही आम्ही सहभागी झालो.